सातारा जिल्हा माण तालुका आणि मसोडून आज हे आलेले आहेत. अजून त्यांच्या मालाचा लिलाव होणार आहे. परंतु आज जी मार्केटमध्ये परिस्थिती पाहायला भेटते आणि जी आपल्याला जागेवरती परिस्थिती पाहायला भेटते, तर जागेवरती ग्राहकांची आता काय कंडिशन आहे की मालाची किंमत होते?
नाही नाही, जाग्यावरती ग्राहकांना व्यापारी फसवते सध्या. आणि आज मार्केटमध्ये मी घेऊन आल्यानंतर पाहायला मिळाले की मालाला कुठंच म्हणजे मंदी नाही. जसं मालाचं मोल होतं इथं, म्हणजे जसे आपल्याला पाहिजे तसे, आता समजा डांबरे असो कुजवा असो, त्याचं सुद्धा इथं 80-90 रुपये जातंय. आणि तिथं म्हणजे फेकून द्या फेकून द्या, बरोबर नाही, फेकून द्या. आणि पुन्हा साईड डॅमेज माल साईडला काढायचा, एका साईडला ठेवायचा आणि एका साईडला ठेवल्यानंतर पुन्हा व्यापाऱ्याला म्हणा काय करायचं, टाकून देण्यापेक्षा शेतकऱ्याला म्हणा टाकून देण्यापेक्षा 10 रुपये द्या आम्हाला घेऊन जातो.
हा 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 हा.
हे असं सगळं फसवा फसवी चालू आहे सगळं ह्याच्यात. तर हे माझी विनंती आहे सर्व शेतकऱ्याला की बाबा फसू नका कोणी, मार्केटला घेऊन या, मार्केटला इथं चांगलं आहे. मी पहिल्यांदाच आलोय पण तरी चांगलं वाटतंय मला.
तुम्ही तर माल घेऊन आलाय, मी तर सांगतो माल नका घेऊन येऊ. माझा शब्द काय आहे, माल घेऊ नका, पहिले मोकळं या. आपल्या मालासारखा माल काय भाव जातोय हे चेक करा. शेवट मी माझ्या फायद्यासाठी बोलील, तुम्ही झाडाची फळं तोडलेली पुन्हा लावू शकताय का?
नाही नाही लावू शकत, नाही लावू
आणि कोणता व्यापारी आडत्या जर फोन करत असेल तर त्याचं तर पहिले दुकान जाऊन चेक करा.
हा हा
आता बरेचसे ठिकाणाहून फोन येतात की आमच्याकडे माल पाठवा, आम्ही ह्या रेटमध्ये विकतो. त्यांना फोन करण्याची गरज का पडते? शेतकरी शेतकऱ्यात प्रचार केला पाहिजे त्यांनी.
नाही नाही, इथं सुद्धा ज्यावेळेस इथं एक इथलंच आहे आरते नाव नानक सांगायला म्हणतात तुम्ही, कारण इथं सुद्धा मार्केटमध्ये फसवते.
तर अजून नाव नका सांगू, <laughs> नाव नका सांगू, आपण मार्केटमध्येच आपण. हा,
माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की तुमच्याशिवाय इथं माल कुठेही लावू नका. मी पहिल्यांदाच माल घेऊन आलोय तरी मला कळलं की इथं फसवतेत. मी म्हणजे असं बोलत नाही, याच्यावर नंबर आहे तुम्हाला दाखवा म्हणलं तर नावाचं दाखवू सगळं, इथं लावा, मी एवढा रेट काढतो असं करतो, आणि 11 नंतर पुन्हा फोनच उचलायचा बंद करते. इथं सुद्धा पुण्यात आहे, पुण्यामध्ये सुद्धा आहे.
पुण्यामध्ये. पण तिथं गाडीवाल्यांच्या थ्रू नंबर जात आहेत, गाडीवाल्यांना कमिशन मिळतंय. तुमचे नंबर कुणाला? मला तरी नंबर मिळणार आहे का तुमचा?
नाही, गाडीवाल्याकडे आहे ना.
कोणता तरी गाडीवाला तो नंबर मला शेतकरी.
आणि ऍक्च्युली आणला होता ते दुसरीकडे माल लावायला, मी त्याचा फोन येत होतो म्हणून खरं सांगतो तुम्हाला, याच्यावर नंबर आहे, 10-10 नंबर पडलेत.
बर बर बर,
ऍक्च्युली त्याच्याकडे माल लावायला आणला होता तुमचं म्हणजे मला माहिती नव्हतं. पण ज्यावेळेस त्यानं 11, 11:30 वाजता गाडी माझी इथं पोचली, त्यानं फोन बी उचलायचा बंद केला. मी नावानच सांगतो तुम्हाला, नाव म्हटलं तरी सांगतो, सगळं त्यानं बंदच केला.
नको नको नको. हा
आता इतकी माझी वाईट अवस्था झाली की आता मी माल नेणार कुठे, मला काहीच माहित नव्हतं इथलं.
हा.
पण मी व्हिडिओ एक तुमचा ह्याला बघितला युट्यूबला, आणि व्हिडिओ बघितल्यानंतर मी गाडी पुन्हा इथं ड्रायव्हरला इथं लावायला लावली. अक्षरशः तुमची ओळख नाही पाळख नाही, माझा काही संबंध नाही, आणि तुमचा ही निलावा बघून मी खुश झालो.
पण ज्यावेळेस त्या आडत्याचं नाव कळालं असेल आणि त्याच्या आता रात्रीच्या तुम्ही जागेवर चेक करून आला असाल ना, आले ना?
आता चेक करून आलोय सगळं, आता सगळं चेक करून आलोय कुठल्यापासून काय परिस्थिती आहे काय.
हा,
तिथं सुद्धा भरपूर गंडवतेत लोक. शेतकऱ्याला माझी फार विनंती आहे की बाबांनो ह्याच्याशिवाय दुसरीकडे कुठेही माल लावणार.
पहिली गोष्ट
कारण मी पहिल्यांदाच आलोय, पहिल्यांदाच फसलोय आणि म्हणून तुम्हाला सांगतो, म्हणजे ज्याच्या विश्वासावर माल आणला होता
तोच फोन उचलत नाही.
तोच हे करू शकत नाही, म्हणजे विकू शकत नाही.
नाही, पण त्याला फोन उचलो किंवा न उचलो, आता तुम्ही तिकडे आलेला आहे, पण आज सकाळच्या परिस्थितीत सुद्धा ते चेक करा की जो फोन करत होता त्या ठिकाणची व्यवस्था आणि जो फोन न करता आज इथलं तुम्ही पाहिलेलं आहे. मी कुणाचे फोन स्वतःहून करत नाही, आलेल्या फोनलाच मी पॅक होते रात्रीच्या 11, 11, 12 पर्यंत.
नाही नाही, हेच म्हणतोय की मग मी इथं न फोन करता सुद्धा येऊन मी इथं खुश आहे. मग ना तुमची ओळख ना माळख, मला काही संबंध नसताना सुद्धा मी इथं खुश आहे, कारण मालाचं मोल जे आहे ना ते तुम्ही करताय.
हे का करतोय? हा जो व्यापारी वर्ग आहे हा प्रचंड एवढा आपल्याकडे उपस्थित राहिला की 12 महिने त्याला माल मिळतोय. महाराष्ट्राचा माल संपला की राजस्थान आहे, राजस्थान संपला की गुजरात आहे, 12ही महिने त्यांना रतीब मिळतोय. आणि एवढंच युनिट आपलं आता हे ह्याला जाऊन आलेत नाशिकला, ह्याच्यापेक्षाही मोठे जागा असल्यामुळं तिथं प्रचंड ग्राहक आहे. एवढंच युनिट आपलं इंदापूरला पण आहे. पण शेतकरी आपल्याकडे भरपूर आहे, ग्राहक आपल्याकडे भरपूर आहे, त्यामुळं कुठेही घाबरायचं कारण नाही. कितीही मंदी झाली तरी इथं तेजीच होणार. जागेवरती किती मंदी होत्या, जाग्यावरती मंदी होण्याचं कारण फक्त हे पाऊस आहे, बाकी कुठेही मंदी नाही. विक्रीच्या ठिकाणी खूप तेजी आहे. आणि आज ह्यांची जशी अवस्था झालेली आहे तशीच अवस्था ही अनेक शेतकऱ्यांची झालेली आहे. एक रेटमध्ये मागून जात आहेत, दुसरा रेट कमी मागतो, तिसरा अजून कमी मागतो. आणि ज्यावेळेस पहिल्या रेटला वालेला फोन केल्यानंतर काय सांगतो की आता जरा मार्केट पडलं, पण मार्केट कुठे पडलेलं दिसतंय का?
मार्केट पण
पण असो, ज्यांचा माल खराब होत असेल त्यांनी नक्कीच तोडा, ज्यांचा खराब होत नसेल त्यांनी अजूनही 4 दिवस दम काढा. पाऊस उघडणार असे, पाऊस काय सतत लागून राहणार नाही. आणि असे पाऊस उन्हाळे पावसाळे तुम्ही भरपूर पाहिलेले आहेत. त्यामुळे पावसाला घाबरून, कारण पाऊस यायच्या अगोदरच घाबरलोय. 16, 17 तारखेलाच घाबरून टाकलं, मंदी मंदी मंदी. कुठं पाऊस आला? आज 27 तारीख आहे, पश्चिम महाराष्ट्रात कुठे पाऊस नाहीये, उत्तर महाराष्ट्रात पाऊस आहे, ठीक आहे.
नाही नाही, पाऊस.
पण ह्या सगळ्या परिस्थितीत आपण शेतकऱ्यांनी नक्कीच योग्य तो निर्णय घेतला पाहिजे आणि मार्केटिंग मध्ये फसलो गेलो नाही, एवढंच या निमित्तानं सर्व शेतकऱ्यांना सांगावंसं वाटतं. धन्यवाद.